Yes, we, there is nothing wrong in we are proud of our mother tongue. We all are proud of our mother, like that uh, we are all proud of our mother tongue also. We are all proud of our mother religion also. But when the national interest comes, we should uh, ready to sacrifice mother, mother tongue and mother religion. That is the only way that this India can emerge as the Viksit Bharat by twenty forty-seven. And with these words, I thank all of you for coming to the Raj Bhavan. Our C M was uh, very happily thanking me. It is myself I have to thank all of you that you have come here to mark the dark day, that it will not repeat in the history of India. And I am sure that Indian democracy will lead the democratic norms into the world. बहुत बहुत खूप खूप धन्यवाद. Jai Bharat, Jai Maharashtra. Thank you everyone.
Thank you very much, Honorable Governor Sir, for sharing your perspective. Thank you once again. आणि यानंतर आपण आणीबाणीच्या काळामध्ये ज्या अनेकांनी त्रास सहन केला, हाल सोसावे लागले, तुरुंगवास सहन केला, असे अनेक जण होती, त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी लढा दिला, पण त्यांना अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. असे अनेक जण आहेत, त्यापैकी पाच जणांचा इथे प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात प्रथम मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातले हे पाच जण आहेत. मुंबई शहर जिल्ह्यामधले सर्वात प्रथम मी आमंत्रित करीन श्रीपाद गंगाधर मुसळे यांना. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना सन्मानित करावं. त्यांनी एक जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर असा पाच महिन्यांचा कालावधी ऑर्थर रोडच्या कारागृहामध्ये घालवला होता, व्यतीत केला होता. श्रीपाद मुसळे. शाल आणि देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. यानंतर मुंबई शहर जिल्ह्यातलेच अनिल रामनाथ लोटलीकर.
लोटलीकरजी यांनी सुद्धा ऑर्थर रोडच्या कारागृहामध्ये तीन महिन्यांचा कारावास भोगला होता. हे सगळेच जण आता वृद्ध झालेले आहेत, पण त्यांच्या मनामध्ये मात्र त्या सगळ्या कारागृहातल्या आठवणी नक्की असतील. त्यांचे कष्ट शब्दातीत आहेत. त्या काळात त्यांनी खूप भोगलंय, त्याचं स्मरण करण्याचा आपला हा छोटासा प्रयत्न आहे. यानंतर मेधा किरीट सोमय्या मॅडम मुंबई उपनगर जिल्ह्यातून आल्यात. त्यांनी सुद्धा वीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर ते पंधरा जानेवारी एकोणीसशे शहात्तर असा ऑर्थर रोडच्याच कारागृहामध्ये तुरुंगवास कारावास भोगला होता. कॉलेजच्या दिवसामध्ये त्यांनी त्यांच्या पार्ला कॉलेजमध्ये सत्याग्रह सुद्धा या काळात पुकारलेला होता. त्यानंतर उदय माधवराव धर्माधिकारीजी मुंबई उपनगर जिल्ह्यामधूनच आले आहेत. त्यांनी तर दोन कारागृहांमध्ये कारावास भोगला होता. मालेगाव आणि धुळे इथल्या कारागृहामध्ये ते जवळजवळ तीन महिने कारावासात होते. आणि त्यानंतर मुंबई उपनगर जिल्ह्यातूनच आलेले श्री राजेंद्र दत्तात्रय यादवजी यांनी सुद्धा दोन कारागृहांमध्ये कारावास भोगला होता. ठाणे तीन कारागृहात, ऑर्थर रोड, ठाणे आणि धुळे अशा तीन कारागृहामध्ये त्यांनी कारावास भोगला होता, एकूण दीड महिना. आपल्या सगळ्यांचं छोटंसं स्मरण करण्याचा हा प्रयत्न. त्यानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळतोय. मुंबई शहर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आंचल गोयल मॅडम यांना आता मी विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
आपला अभिमान, आपला संविधान आणि आजच्या दिवशी आपल्या प्रिॲम्बल उद्देशिकाची आठवण करून देणे योग्य होणार आहे. भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक देश म्हणून बळकटीकरण करणे आणि तेथील नागरिकांना न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला कायम ठेवणे एक नागरिक म्हणून आपण सर्वांची जबाबदारी आहे. आज या कार्यक्रमाला राजभवन परिसरात करण्याची आम्हाला अनुमती देण्यासाठी महाराष्ट्र राज्याची माननीय राज्यपाल महोदय यांचे मी विशेष आभार मानते.
महाराष्ट्र राज्याचे मान्य माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आणीबाणीच्या काळात झालेले संघर्षाची आपल्याला आठवण करून दिली, यांच्यासुद्धा मी मनापासून आभार मानते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि मुंबई शहर जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदय यांनी पण आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांच्यासाठी सुद्धा मी आभार मानते. आदरणीय नीलमताई गोरे, आपल्या Deputy Chairman Maharashtra Legislative Council, माननीय मंत्री महोदय श्री लोढा साहेब, माननीय मंत्री महोदय श्री शेलारजी, माननीय मंत्री महोदय श्री उईकेजी, आपल्या राज्याचे माननीय मुख्य सचिव सौनिक मॅम आणि या कार्यक्रमाला विशेष निमंत्रित आणीबाणीच्या काळात लोकतंत्र लोकतंत्राचे सन्माननीय सेन सेनानी ज्यांची उपस्थितीमुळे आपल्याला आज एक ऊर्जा मिळालेली आहे लोकशाहीला बळकटीकरण करण्यासाठी, मी आपण सर्वांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.